नमस्कार मित्रांनो, आज राज ठाकरेंची पत्रकार परिषद आवर्जून बघण्यासारखी होती. ते काय म्हणाले हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ करत नाहीये, पण त्यांच्या म्हणण्याचं सार, नितेश राणेंच्या पत्रकार परिषदेचं सार आणि जगभरात काय होतंय ते बघता आपण नेमके कोणत्या दिशेने प्रवास करतोय त्याचा आढावा घेण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की महाराष्ट्रात जरांगेंच्या समर्थन असलेल्या मराठ्यांनी ठरवायचं आहे की आपण हिंदूंच्या बाजूने आहोत का मुसलमानांच्या बाजूने आहोत. शरद पवार आणि उद्धव ठाकरे ज्या प्रकारचं राजकारण करतायत, राजकारणात जातीयवाद हा पहिल्यापासून होता, राजकारणात जातीचं महत्त्व पहिल्यापासून होतं. भाजपही अनेक दशकांपासून माळी, धनगर, वंजारी यांचं कन्सॉलिडेशन करण्यात भाजपाने अनेक वर्ष मेहनत केलेली आहे. गेली काही वर्ष भाजप मराठा समाजाची मतं मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय. अशाच प्रकारचे प्रयत्न काँग्रेसनी केलेले आहेत, अन्य पक्षांनी केलेले आहेत. पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर शरद पवारांनी जो जातीयवाद महाराष्ट्रात आणलेला आहे त्याच्या मागची कदाचित त्यांची भूमिका तमिळनाडूमध्ये ज्या प्रकारचं विद्वेषाचं राजकारण आहे, तमिळनाडूमध्ये ज्या प्रकारे सनातन धर्माच्या विरोधात राजकारण आहे, सुरुवातीला तिथे ब्राह्मणांना लक्ष्य करण्यात आलं, पण नंतर तिथे हिंदू धर्मालाच लक्ष्य करण्यात आलं. स्वतःला पुरोगामी, सुधारणावादी, तर्कवादी, विवेकवादी असं सगळं म्हणता म्हणता एकीकडे इस्लामिक मूलतत्ववादाचा खुलेआम समर्थन करायचं आणि दुसरीकडे हिंदूंच्या श्रद्धांवर, हिंदूंच्या श्रद्धास्थानांवर आघात करायचे, हिंदूंना एकमेकांच्यात लढवत ठेवायचं आणि त्याला सामाजिक न्यायाचं गोंडस नाव द्यायचं. राजकारणात सामाजिक न्यायाची लढाई महत्त्वाची आहे. अनेक शतकं जे अन्याय झाले त्याची अगदी भरपाई होणं शक्य नसलं तरी ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांना न्याय मिळणं महत्त्वाचं आहे. पण त्या न्यायाच्या नावावर जर हिंदू समाजात फूट पाडण्याचे प्रयत्न होत असतील तर आपण नेमकं कुठे जात आहोत? शेजारच्या बांगलादेशामध्ये बघा, भांडण होतं शेख हसीना आणि बेगम खलिदा झिया यांच्यात. सत्तेवर होत्या शेख हसीना दोन हजार नऊ सालापासनं, म्हणजे जवळजवळ पंधरा वर्ष, त्याच्या आधी पाच वर्ष त्या पंतप्रधान होत्या. सत्तांतर झालं आणि हल्ले सुरू झाले कोणावर? हिंदू समाजावर. यामध्ये हिंदू समाजाचा दोष काय होता? काही नाही. कारण हात साफ करून घ्या, काही फरक पडत नाहीये. अशा प्रकारची मनोवृत्ती बांगलादेशमध्ये आज तिथल्या आठ टक्के हिंदूंना देश सोडून जाण्याचा विचार करायला भाग पडते. अशाच प्रकारची घटना ब्रिटनमध्ये होते.
टॉमी रॉबिन्सन म्हणून एक पत्रकार आहे, त्याची मुलाखत सी एन एन न्यूज एटीनवर आहे, अवश्य बघा. तो तेच सांगतोय, ब्रिटनमध्ये कशा प्रकारे गेल्या काही वर्षामध्ये इस्लामिक मूलतत्ववादाचा फणा वर निघालेला आहे. ब्रिटनचा महापौर, इंग्लंडचा महापौर, लंडनचा महापौर मुसलमान आहे, अनेक शहरांमध्ये मुस्लिम महापौर झालेले आहेत. आणि वरती दाखवायला सर्व धर्म समवाद, सर्व धर्म समभाव, विज्ञानवाद वगैरे हे सगळं दाखवायला असतं, पण त्याच्या आतमधून इस्लामवाद कशा प्रकारे समाजात भिनतो. आणि आत्ता ज्या तिथे दंगे सुरू झालेले आहेत त्याच्यामध्ये ज्यांनी समाज माध्यमांवर इस्लामिक मूलतत्ववादाबद्दल काही पोस्ट टाकले असतील, काही शेरेबाजी केली असेल, त्यांना दोन दोन वर्षाच्या शिक्षा झालेल्या आहेत. आणि जे लोक रस्त्यात येऊन धुमाकूळ घालतात, तोडफोड करतात, जाळपोळ करतात, त्यांना कुठल्याही कारवाईचा सामना करावा लागत नाही. त्यांच्याविरुद्ध कारवाई झाली तर अतिशय दंडात्मक अशी कारवाई होते. कारण त्यांचं म्हणणं असतं हे सगळं जगात इस्लाम विरुद्धचा जो द्वेष आहे, इस्लामोफोबियामुळे हे सगळं होतंय आणि इस्लामोफोबियामुळे हे होत असल्यामुळे ते त्याचा निषेध करायला रस्त्यावर उतरले आणि त्यामुळे त्यांना वेगळी वागणूक, जे बेकायदेशीररित्या स्थलांतर करून ब्रिटनमध्ये येतात त्यांना वेगळी वागणूक. शेख हसीनांचं बघा, एक लाख केस ब्रिटनमध्ये आहेत की जे बेकायदेशीररित्या ब्रिटनमध्ये घुसलेले आहेत, त्यांना हॉटेलमध्ये ठेवलं जात आहे. आणि शेख हसीना यांनी प्रयत्न केले तर त्यांना व्हिसा देण्यात आल्या नाही, ज्या कायदेशीर मार्गाने बांगलादेशच्या पंतप्रधान बनल्या. आणि त्यामुळे तिथल्या पुरोगामी वर्गाचं जे मानसिक संतुलन ढळलंय की अशा प्रकारे विचार करून त्यांना असं वाटतंय की आपण नागाला दूध पाजलं तर नागदेवता आपल्यावर पस प्रसन्न होईल, हा नाग डसल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रात गेल्या काही आठवड्यात जे चित्र समोर आलेलं आहे की मराठा आरक्षणाच्या मागणीमुळे मराठ्यांसाठी वेगळा कोटा जाहीर करण्यात आला, पण हा कोटा जाहीर केल्यामुळे त्या कोट्यामध्ये मराठा समाजाचा कट ऑफ हा बराच वर राहिला, कारण तशाही ज्या आर्थिक मागास आरक्षण होतं त्या जागाही मोठ्या संख्येने मराठा समाजाला मिळत होत्या आणि खुला प्रवर्गातल्या जागाही मराठा समाजाला मिळत होत्या. मुद्दा असा आहे की सरकारी सेवांमध्ये नेमक्या किती नोकऱ्या तयार होतात आणि किती मिळतात हा आकडा जर समोर आला तर ही गोष्ट स्पष्ट आहे की सरकारी नोकऱ्या एक टक्का समाजाच्या वरती मुल लोकांना मिळू शकत नाहीत. पूर्वी साधारणतः दहा टक्के लोक सरकारी नोकरीत असायचे, आजही संघटित क्षेत्रात भारतात काम करणाऱ्यांची संख्या दहा बारा टक्के. लक्षात घ्या, संघटित क्षेत्रामध्ये याच्यात खाजगी आणि सरकारी पूर्वी सरकारी क्षेत्रात दहा टक्के लोक असायचे, आता संघटित क्षेत्रात दहा टक्क्याच्या आसपास लोक आहेत. याचा अर्थ सरकारी आणि खाजगी क्षेत्रात दहा टक्के लोक काम करतात आणि सरकारच्या नोकऱ्या संपल्यात जमा झाले. तृतीय आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी कोणत्याही सरकारनी, कुठल्याही पक्षाच्या सरकारनी त्यांची भरती केलेली नाहीये, कारण सरकारसाठी तो खर्चाचा मोठा बोजा होतो. सरकार ती तृतीय आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या फारशा देत नाहीयेत. आणि ज्या प्रथम आणि द्वितीय श्रेणी कर्मचाऱ्यांची जी भरती होते त्यांची संख्या बघा काही शे असेल अख्ख्या राज्यामध्ये. तेरा कोटी लोकसंख्या असलेल्या राज्यात काही शे लोकांसाठी लाखो लोक आंदोलन करत असतील. शिक्षकांच्या नोकऱ्या, एकेकाळी शिक्षकांची प्रचंड मोठ्या प्रमाणावर भरती झाली, पण आज कोणालाच सरकारी शाळांमध्ये आपल्या मुलांना घालायचं नाहीये. आणि त्यामुळे जर सरकारी शाळांमध्येच मुलांना घालायचं नाहीये तर सरकारी शाळा चालणार कशा? सरकारी शाळा चालणार नसतील तर शिक्षकांच्या नोकऱ्या होणार कशा? मग नोकऱ्या उरल्या कुठे? पोलिसांच्यात. मग पोलिसांच्या नोकऱ्यांमध्ये हे चित्र स्पष्ट आहे, कारण जिथे तुम्ही ब्राह्मण समाजाविरुद्ध किंवा ब्राह्मण सारस्वत कायस्थ आणखीन काही कदाचित सोनार वाणी वगैरे जे ओबीसी मधले जे पुढारलेले ओबीसी आहेत त्यांच्या विरुद्ध तुम्ही द्वेष तयार करून एक आरक्षणाची मागणी करत असाल तर पोलीस सेवेमध्ये हे लोक जास्ती जातच नाहीत. आणि तिथे मराठा समाजासाठी वेगळं आरक्षण ठेवल्यामुळे फायदा कोणाचा झालेला आहे तर फायदा मुस्लिम समाजाचा आहे, कारण आर्थिक मागासमधले जवळपास सगळ्या नोकऱ्या या मुस्लिम समाजाच्या तरुणांना मिळालेल्या आहेत आणि त्यांची कट ऑफ मराठा समाजापेक्षा खूप खालती राहिलेली आहे. पण तरी देखील शरद पवारांनी पाच दशकं राजकारण करताना जे मराठा समाजाला आरक्षण देऊ शकले नाहीत, ज्यांची भूमिका होती आरक्षण द्यायचं तर ते आर्थिक निकषांवर असायला पाहिजे, उद्धव ठाकरेंनी कुठल्याही प्रकारचे आरक्षण दिलं नाही आणि आता देण्याची त्यांची ताकद नाही. उद्धव ठाकरेंची भूमिका काय आहे? आरक्षण हवं असेल तर मोदींकडे जा. मग तुम्हाला मुख्यमंत्री कशाला करायचं जर तुम्ही आरक्षण देऊ शकत नसाल तर? म्हणजे तुम्हाला सत्तेवर आणायचं का मराठा आरक्षणासाठी, आणि तुम्ही काय करणार? काहीही करणार नाही. तुम्ही सांगणार मोदींकडे जा, मोदींना सांगा कायदा बदला. कायदा बदलायला सर्वोच्च न्यायालय कायदा बदलून देणार आहे? सर्वोच्च न्यायालय जेव्हापासनं घटनेच्या चौकटीचं बेसिक स्ट्रक्चरचं तर्क मांडायला लागलेले आहे तेव्हापासनं संसदेत तुमचं एकमत जरी असलं तरी देखील तुम्ही गोष्टी करू शकत नाही. आणि या सगळ्या गोष्टी माहिती असूनही जर अशा प्रकारचं विद्वेषाचं राजकारण करायचं असेल, आणि हे कुठे होतंय? मराठवाड्यात, महाराष्ट्राच्या सगळ्यात मागास भागात जर आज मराठा समाज हिंदू समाजाविरुद्ध उभा टाकला असेल आरक्षणाचं खूळ डोक्यात घेऊन, म्हणजे बघा टोयोटाच्या एका प्लांटमध्ये वीस हजार नोकऱ्या तयार होत आहेत, सरकारी सगळ्या सेवांमध्ये पण दहा हजार नोकऱ्या तयार होणार नाहीयेत. पण तरी देखील जर त्यांना पुढे करून कोणी त्यांच्या नावाने आपलं राजकारण करत असेल, उद्धव ठाकरे भूमिका घ्यायला तयार नाहीयेत.
की मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश करून त्यांना आरक्षण द्यायचं तुम्हाला मान्य आहे का नाहीये? मोदींकडे जा, मोदींना सांगा ओबीसीचा कोटा वाढवा. जे मोदी करू शकत नाही, जे सर्वोच्च न्यायालयाशिवाय अन्य कोणीही करू शकत नाही. पण तरी देखील जे विखारी राजकारण सुरू आहे आणि हे राजकारण करण्यामध्ये पत्रकार जी भूमिका बजावत आहेत, राज ठाकरे आज ते सांगवते की लाव्या लाव्या करण्याचं काम पत्रकार ज्या ज्या संख्येने करतायत ते बघता महाराष्ट्राची अवस्था खरंच अराजकतेकडे जाते की काय? म्हणजे महाराष्ट्राची सत्ता कदाचित मिळू शकेल, पण अशा प्रकारचं वातावरण, जातीय वातावरण राज्यात झालं तर राज्यात एक पैसा नवीन गुंतवणूक येणार नाही, खास करून या भागामध्ये. म्हणजे बाकीच्या मुंबई, पुणे, नाशिक भागात येत राहील, पण या भागामध्ये परकीय परकीय गुंतवणूक येणार नाही, देशांतर्गत गुंतवणूक होणार नाही, मग नोकऱ्या कुठून तयार होणार? आणि या सगळ्याचा जगात चाललेल्या गोष्टींशी संबंध जोडणं आवश्यक आहे, कारण जगात सगळीकडे अशाच गोष्टी सुरू आहेत. जगात जो वर्ग शेतीवर अवलंबून आहे, जो वर्ग ग्रामीण भागात राहतो, मोठ्या शहरात राहत नाही, त्या वर्गात प्रचंड अस्वस्थता आहे. कुठेही जा, ब्रिटनमध्ये जा, अमेरिकेत जा, पाकिस्तानात जा, बांगलादेशात जा, कुठेही जा. आणि या वर्गाला वाटतंय की जर आपल्याला सरकारी नोकरी मिळाली, जर बाहेरचे लोक येणं कमी झालं तर आपला आपलं जीवनमान अधिक सुखी होऊ शकेल. पण त्याला उत्तर देता येत नाही. म्हणून तिथे जर जी मेजॉरिटी कम्युनिटी आहे, भारतात हे हिंदूंच्या बाबतीत चाललंय, बाकीच्या ठिकाणी युरोपमध्ये ख्रिस्ती समाजात चाललंय, अमेरिकेत ख्रिस्ती समाजात चाललंय, तिथे अर्थात धर्म पालना पाळणारेच फार लोक उरलेले नाहीत. नावापुरते ख्रिस्ती असलेले लोक युरोपात आहेत, सत्तर टक्के लोक ख्रिस्ती आहेत, पण त्यांना काही देवाधर्माशी काही देणं घेणं नसतं, पण तरी देखील त्यांची ओळख ख्रिस्ती अशी आहे. त्यांच्यामध्ये जर या मतभेदातनं दुही निर्माण होणार असेल आणि त्याचा फायदा जर इस्लामिक मूलतत्ववाद्यांना होणार असेल तर हा विचार करायची गरज आहे की भारताचा बांगलादेश, शरद पवारांचं तर म्हणणंच आहे भारतात महाराष्ट्राचं मणिपूर करायची इच्छा आहे, म्हणजे महाराष्ट्राचं मणिपूर होईल ही भीती व्यक्त केलेली आहे की मग तुमचं योगदान काय? तुम्ही पन्नास वर्ष राजकारणात राहून जर तुम्हाला महाराष्ट्राचं मणिपूर होईल अशी भीती वाटते आणि तुम्ही त्याच्यात ते होऊ नये म्हणून तुम्ही काही करू शकत नाही, भूमिका घेऊ शकत नाही, ज्याला स्टेट्समन म्हणतात, राष्ट्रपुरुष, अशी भूमिका तुम्ही ब्याऐंशी वर्षी त्र्याऐंशी वर्षी जर घेऊ शकत नाही तर मग राजकारणात राहून उपयोग काय? पण हे जे राजकारण आहे ते महाराष्ट्राला कडेलोटाकडे नेत आहे, भारताला कडेलोटाकडे नेत आहे आणि त्यामुळे आरक्षणाच्या मागणीचा पाठपुरावा करताना तो करण्याचा अधिकार आहे, घटनेच्या चौकटीत राहून कायद्याच्याद्वारे आरक्षण मिळावं, वाढावं याच्यासाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे. पण हे करताना काय शक्य आहे आणि काय शक्य नाहीये आणि तुमचा वापर जर कोणी आपलं राजकारण करण्यासाठी करत असेल, त्यांच्याकडे तुम्हाला देण्यासारखं काही नसेल, तर मग या राजकारणापोटी आपण इस्लामिक मूलतत्ववाद्यांना तर मदत करत नाही ना, हा देखील विचार करणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.